भ्रष्टाचार विरोधी मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे, काय सांगा?
भ्रष्टाचार तसं पाहिलं तर ह्या Ambarnath ला लागलेली एक मोठी कीड आहे आणि ही वाळवी आपल्या जर जर संपवायची असेल तर हिला पेस्टिसाईड वापरणं फार गरजेचं आहे. आणि पेस्टिसाईड म्हणजे मताच्या रूपाने जनतेने जनजागृती करावी आणि येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला निवडून द्यावं, म्हणजे ही वाळवी संपुष्टात येईल. आपल्याला माहीत असेल की गेल्या अनेक वर्षापासून या Ambarnath वर ज्या पक्षाची सत्ता आहे, जे नगराध्यक्ष होऊन गेले ते सातवी आठवी शिकलेले नगरसेवक या ठिकाणी होऊन गेले. वाटेल तिथं सह्या करणं, वाटेल तसा भ्रष्टाचार करणं, कायद्याचं भे भीती नसणं आणि जंगल राज आजपर्यंत चालू होतं, त्याच्यामुळं नागरिक त्रस्त त्रस्त आहे, नागरिक सुविधाचा बोजवारा वाजलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट घेणारे हेच नगरसेवक. मग जनतेने आता ठरवायचं आहे की नगरसेवक निवडून द्यायचं आहे का कॉन्ट्रॅक्टरला निवडून द्यायचं आहे. कचऱ्याचं कॉन्ट्रॅक्टर यांचंच, संडासचं कॉन्ट्रॅक्टर यांचंच, झाडूचं कॉन्ट्रॅक्टर यांचंच, माणसं सप्लाय करायचं काम यांचंच. म्हणजे याच्यातून इतका मोठा भ्रष्टाचार झालेला Ambarnath मध्ये की Ambarnath ची आर्थिक व्यवस्था खिळखिळी झालेली आहे. तेजश्री ताईंनी सांगितलंय सुमारे सातशे करोड रुपयाचं बजेट असलेली ही आमची नगरपालिका, मग एक कोणाच्या हातात देणार तुम्ही? आता तेजश्रीताई ह्या सी ए झालेल्या आहेत आणि त्यांचा जो अनुभव आहे अकरा बारा वर्षाचा या अकाउंटिंग सेक्शनमधला, तर कमीत कमी Ambarnath मध्ये जर असे उच्च शिक्षित उमेदवार निवडून गेल्यानंतर कमीत कमी भ्रष्टाचाराला आळा बसल आणि एक सातवी आठवी शिकलेल्या याच्या इस्माकडनं का अपेक्षा करणार तुम्ही? तर माझं एवढंच जनतेला विनंती आहे की आपण येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये हे जंगलराज आणि भ्रष्टाचार मुक्त Ambarnath करा. आपल्यासाठी एवढीच खूप मोठी गोष्ट आहे आणि हे आपण केल्याशिवाय राहणार नाही.
आपण मगाशी भाषणात बोलत.
तुम्ही मगाशी याचा देखील उल्लेख केला का Ambarnath मध्ये काही पाकिटमार आहेत.
आता हे पूर्वी पूर्वी कसे होते पाकिट मारायचे ट्रेनमध्ये, पण ते आता आता काहीतरी हे असे नाही तर असे पाकिट मारतात लोकांचं. आता पहिले कसं रुपयावर होतं, आता मोठ्या मोठ्या प्रमाणावर करोडो रुपयाचे पाकिट मारतात. हे इतक्या भ्रष्टाचार आहे की आता तेजश्री ताई आल्याच्या नंतर सगळ्यांना कळल की कोणी कोणी किती खाल्ले, त्याचा हिशोब त्यांना द्यावा लागणार आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.